व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक खूप महत्वाची बाब तुमच्या नजरेत आणून द्यायची आहे, त्यासाठी हा स्वतंत्र खास वेगळा असा व्हिडिओ आपण करत आहोत. खरं तर हिंदूंनी एकत्र येण्याची गरज आहे. एक रहोगे तो सेफ रहोगे हे स्लोगन खोटं नाही, ही घोषणा खोटी नाहीये. अजूनही आपल्याकडचे अनेक जण सत्य परिस्थिती आणि वस्तुस्थिती जाणून घ्यायला तयारच नाही. अनेक जणांना असंच वाटत आहे की काही जण जे हिंदूंच्या बाजूने बोलतायत ते केवळ आपली दुकानदारी चालवत आहेत, तर ही दुकानदारी अजिबात नाहीये. hindu जागरूक व्हावा, hindu एकत्र यावा, हिंदूने एकत्र राहावं यासाठी सुरू असलेला हा प्रामाणिक प्रयत्न आहे. याची गरज नेमकी काय आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओ मधून स्पष्टपणे जाणवेल मित्रांनो. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला, मूळ व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. आपण प्रपंच परिवारातर्फे जे मदत कार्य, सेवा कार्य सुरू केलेलं आहे, ती मदत, ती सेवा अनेकांपर्यंत थेट पोहोचत देखील आहे. nasik ला देखील मदत पोहोचलेली आहे, sambhajinagar ला देखील पोहोचलेली आहे, पुण्यात देखील पोहोचलेली आहे. आणखी अनेक ठिकाणी आपण ही मदत पोहोचवणार आहोत. आपल्याकडे एक विद्यार्थिनींची लिस्ट आलेली आहे, ज्या 50 विद्यार्थिनी आहेत ज्यांच्या शिक्षणासाठीचा खर्च आपल्याला करायचा आहे. या सर्वच्या सर्व 50 विद्यार्थिनी या आदिवासी समाजातून येतात, गरीब आहे, परिस्थिती त्यांची तितकीशी चांगली नाहीये त्यांच्या घरच्यांची, आणि म्हणूनच त्यांना मदतीची गरज आहे. मित्रांनो, विनंती आहे तुमच्याकडून तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही करा, परिवाराकडून जे जे काही शक्य आहे ते परिवार करतच आहे. सहकारी निधी, सन्मान निधी पाठवण्यासाठी तुम्हाला गुगल पे आणि G Pay number, PhonePe number देण्यात आलेला आहे. ज्यांना डायरेक्ट बँक ट्रान्सफर करायचं आहे त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Bank Details सुद्धा देण्यात आलेले आहे. महत्त्वाची गोष्ट, सबस्क्राईब चॅनलला केल्यानंतर सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे ते क्लिक केल्यानंतर केवळ 89 रुपयांपासून आपल्या चॅनलची मेंबरशिप स्टार्ट होते. आता अनेक जणांना असं वाटतं की ही मेंबरशिप आपल्याला काय अखंड चालू ठेवायची आहे का, तर ज्यांना शक्य आहे त्यांना जितके महिने ही मेंबरशिप ठेवता येईल त्यांनी ठेवावी. जर एखाद्याला असं वाटत असेल की नाही आता मला स्किप करायची आहे तर तुम्ही ती स्किप करू देखील शकता. मात्र लक्षात घ्या, तुमचा हा एक एक रुपया सत्कर्मामध्ये आणि सत्पात्री सेवेमध्येच वापरला जातोय. आपल्याकडे एक एक रुपयाचा हिशोब आहे आणि सगळ्या गोष्टींचं रेकॉर्ड आपण मेंटेन ठेवलेला आहे. आता हिंदूंनी एकत्र येणं अत्यंत गरजेचं का आहे हे जाणून घेण्यासाठी खोपोली जवळचं एक गाव आहे, त्या गावामध्ये नेमकी काय परिस्थिती निर्माण झाली हे आता तुम्ही स्वतः हा व्हिडिओ बघत जाणून घ्या.
आपल्याच महाराष्ट्रामध्ये, आपल्याच हिंदुस्थानामध्ये hindu म्हणून ज्यावेळेस आम्हाला कळतं की बाजूच्या गावाला, म्हणजे इथून 2 मिनिटाच्या हाकेच्या अंतरावरती असलेलं गाव आहे, त्या गावातील लोक येऊन समस्त hindu लोकांना मारतायत आणि जे गोरक्षक होते त्यांना दगडाने ठेचतायत. आणि प्रश्न इथं थांबत नाहीये. त्या सगळ्यात मोठी वेदनादायी आणि शोकांतिका म्हणजे त्यांनी आपल्या पोलीस बांधवांना सुद्धा सोडलं नाही. अरे पोलीस बांधव म्हणजे आमचे रक्षक आहेत, त्यांची चूक का होती? त्यांच्यासाठी तर जात पात धर्म भेदभाव नाहीये ना, त्यांच्यासाठी तर सर्व फक्त सर्वांची रक्षा करायची आहे. आणि ते फक्त विचारण्यासाठी आले होते तर त्या पोलिसांना सुद्धा मारलं नाही. आता हा hindu समाज शांत राहणार नाही, आता आवाज उचलल्याशिवाय राहणार नाही. हल नावाचं एक गाव आहे, त्या गावामध्ये जर का अशी प्रतिक्रिया होत असेल आणि असा उत्माद होत असेल तर महाराष्ट्रातला शंड hindu करतो काय? हल गावाच्या आजूबाजूला खालापूर आहे, कर्जत आहे, खोपोली आहे, नेरळ आहे आणि तिकडच्या hindu समाजाला हे सहन करावं लागतंय. उद्या ते तुमच्या घरात घुसतील. हा व्हिडिओ कुठे जात पात धर्म भेदभाव नाहीये, हा व्हिडिओ जागृतीसाठी. उद्या तुमच्या सर्वांच्या hindu परिवाराला मारतील ते, एवढी त्यांची माजल होते. हिंदूंनो, या दादांशी तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला कळेल किती किती भयानक ते चित्र होतं. रात्रीची ती वेळ होती, त्या रस्त्यावरून लोकांच्या गाड्या जातात, गाड्या थांबून थांबून मारलं. म्हणजे त्यांनी फक्त पोलिसांना नाही मारलं, गोसेवकांना नाही मारलं, सामान्य हिंदूंना सुद्धा मारायचं त्यांनी सोडलं नाहीये, ते दगडांनी. आणि सगळ्यात मोठं भयानक चित्र म्हणजे त्या गावातील माता बहिणी सुद्धा आलेल्या. हो, मी त्या मुस्लिम ते शहरात शहरात जाऊ शकतो माझ्या धर्मसेवेसाठी, तर तुम्हाला सुद्धा आता पुढे यावं लागेल, नाही तर उद्या आपल्या घरात घुसतील. लक्षात ठेवा मित्रांनो, मी कोणत्या धर्माच्या विरोधात बोलायला आलो नाही, तर माझ्या धर्म बांधवांना जागा करायला आलो. तुमचं प्रोफेशन, तुमचं करिअर, तुमचा सक्सेस त्या दिवशी शून्य असेल ज्या दिवशी अधर्मी मोठ्या संख्येने तुमच्या घराच्या आसपास उभे राहतील. तुम्ही स्वतःला वाचवायला पळू शकत नाही. या भारत हा एक असा देश आहे जिथे hindu राहतात. भारताच्या बाहेर अनेक इस्लाम देश आहेत, अनेक ख्रिश्चन देश आहेत, hindu राष्ट्र कुठे आहे? तुम्ही पळणार कोणाकडे? बाजूने समुद्र आहे, जाणार कोणाकडे? तुम्ही आवाज कोणाला देणार? तर तुमच्या आजूबाजूला ते मोठ्या संख्येने वाढत चाललेत, ते गोड पद्धतीने वाढत चाललेत. आर्थिक बहिष्कार आपण करू शकत नाही अशी परिस्थिती झाली आहे, कारण की प्रत्येक क्षेत्रामध्ये ती लोक आहेत. विचार करा, आता स्वतःला वाचवावं लागेल. हल गावामध्ये जे झालंय आपल्या बांधून आलंय, ते जो येणारा भविष्यामध्ये जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमामध्ये रायगड जिल्हा, thane जिल्हा, खोपोली, पनवेल सर्व लोकांनी एकजुटीने पुढे यायचंय. नियोजनाची तारीख आपल्याला लवकरच कळेल. मी हात जोडून विनंती करतोय, आता फक्त मदतीला म्हणून यायचंय, hindu म्हणून आपलं कर्तव्य पूर्ण करायचंय. घरातून जी यथाशक्ती आपल्याला मदत करता येईल या अभियानासाठी आपल्या सगळ्यांना पुढे यायचंय, कारण की वेळ फार भयंकर आहे. हीच मनापासून विनंती. या व्हिडिओचा उद्देश फक्त एकच आहे, आपल्या पोलीस बांधवांना जो त्रास दिला गेलाय त्याच्या न्याय हक्कासाठी. जय श्रीराम, जय शिवराय, जय लहुजी.
कपाळाला कुंकू लावलं म्हणून मारहाण.
देवाचं नाव घेतलं म्हणून मारहाण, पूजा केली म्हणून मारहाण, हा काय प्रकार चालू आहे? आणि तरी सुद्धा आपण असेच असंघटितच राहणार आहोत का? आपण कधी एकत्र येणार नाहीच आहोत का? आज जी परिस्थिती खोपोली जवळच्या या गावामध्ये निर्माण झाली की आहे, उद्या तीच परिस्थिती आपल्या गईबोळापर्यंत यावी अशी इच्छा आहे का? त्यामुळे वारंवार आम्ही विनंती करत असतो की कृपा करून हिंदूंनी एकत्र राहा, हिंदूंनी हिंदूंना सपोर्ट करा, याची गरज आहे. म्हणूनच आम्ही आवाहन केलेलं आहे की hindu व्यावसायिकांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आम्हाला संपर्क करावा. त्यांची एक व्यवस्थित यादी बनवून आपण असंख्य hindu ग्राहकांपर्यंत पोहोचवणार आहोत. ते काम देखील सुरू झालेलं आहे. आपल्याला आपल्या धर्माचं काम करायचं आहे म्हणजे नेमकं काय करायचं आहे, तर आपल्याला सत्कर्माने आणि सतसत विवेक बुद्धी जागरूक ठेवून आपल्या hindu धर्मीय माता बंधू भगिनी यांची मदत आणि सेवा करायची आहे. मित्रांनो, बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो सेफ रहोगे, हे खोटं नाही आहे, हे खरं आहे आणि हे वारंवार सिद्ध होत चाललेलं आहे. आपण युनाईट होण्याची अत्यंत गरज आहे. आम्ही हा व्हिडिओ केवळ याचसाठी बनवलेला आहे की अनेक जण जे टीका टिप्पणी करतात की काय तुम्ही विवाद वाढवत आहात, तुम्ही वाद निर्माण करत आहात, तेढ निर्माण करत आहात, तर असं बोलणाऱ्यांना हा व्हिडिओ आवर्जून पाठवा मित्रांनो. दाखवा त्यांना की काय होतंय आज. कुठल्या तरी गावातून 15-20 जणांचं टोळकं येतं, एका गावात घुसतं आणि अख्ख्या गावकऱ्यांना मारलं जातं. कसा उघडेल, कशाचा उन्माल आहे हा? आणि आपले लोक ह्याची भूमिका घेतात कशासाठी? परत परत हीच गोष्ट पुन्हा पुन्हा सांगावीशी वाटते ती यासाठी, त्याचं कारण असं आहे की शस्त्र उचल हे सांगण्यासाठी स्वतः भगवंताला देखील 18 अध्याय सांगावे लागले गीतेचे. झोपलेल्या हिंदूला जागं करण्यासाठी किती प्रयत्न करावे लागतील विचार करा. आम्ही करायला तयार आहोत मित्रांनो, फक्त तुमची साथ हवी, तुमचा पाठिंबा हवाय, एवढीच आमची विनंती आहे. परिवाराच्या योजना चालू झालेल्या आहेत. nasik, pune, sambhajinagar, अहिल्यानगर येथे थेट सेवा देण्यात आलेली आहे, मदत पोहोचवण्यात आलेली आहे. इथून पुढे सुद्धा आपण अनेकांसाठी अनेक कामं करणार आहोत, अनेक सेवा पुरवणार आहोत. त्यासाठी सहकार्य निधी आणि सन्मान निधी कमी पडू नये याचकरिता तुम्हाला आवाहन आहे. कृपया तुमच्या मर्जीने यथाशक्ती तुम्हाला जे योगदान देता येईल ते G Pay आणि Phone Pay या नंबरवर नक्की द्या. ज्यांना बँक ट्रान्सफर डायरेक्टली करायचे त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही बँकेचे डिटेल्स पण दिलेले आहेत अकाउंटचे.
या धर्मकार्यामध्ये, सत्पात्री कार्यामध्ये, या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा एवढंच आवाहन आहे मित्रांनो. हिंदू माता बंधू भगिनींनो, विभक्त राहू नका, एकत्र राहा. एक रहोगे तो सेफ रहोगे, बटोगे तो पटोगे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu Prapanch. Hindu Prapanch आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू